नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील 25 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणारी व्यक्ती या शब्दसमूहास योग्य शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कळसूत्री बाहुले. बाजारात भोपळा मिळाला तर मी घेऊन येईन या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, संकेतबोधक मिश्र वाक्य. मित्राच्या भेटीमुळे कृष्णाला आनंद झाला. वरील वाक्याचा प्रकार कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, विधानार्थी. यावर्षी पीक पाणी चांगले यावे. वरील वाक्याचा प्रकार कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, विद्यार्थी. आरती रोज पहाटे उठते आणि धावण्याचा सराव करते. वरील वाक्याचा प्रकार कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, संयुक्त वाक्य. जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे या ओळीत पुढीलपैकी कोणता अलंकार आलेला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, उपमा. आरती रोज पहाटे उठते आणि धावण्याचा सराव करते. वरील वाक्याचा प्रकार कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, संयुक्त वाक्य. संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधुसी घडते. या ओळीत पुढीलपैकी कोणता अलंकार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अनुप्रास. पुढीलपैकी कोणते वाक्य लेखनदृष्ट्या योग्य आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नीता वेगात धावली पण शर्यतीत मागे पडली. तो काय माती लिहितो, तो काय दगड वाचतो या वाक्याचे क्रियाविशेषण ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्थानिक. पुढीलपैकी शब्दातील समूह एकच मानला जात असल्यामुळे एकवचनी नसणारे शब्द कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जोडपे. पुढीलपैकी प्राणीवाचक नामापैकी वेगळा गट ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, दार सखीजन कबिला. अन्नावर बसण्याचा डॅडॅस प्रतिबंध केला पाहिजे. रिकाम्या जागी पुढीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, माशांना. करणरूपी वाक्ये ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, तुषार अभ्यास करतो. अलका आणि सुनील विजूच्या घरी गेले या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, संयुक्त वाक्य. चातुर्मास या शब्दाचा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, द्विगु समास. संज्ञान या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, शून्य. वळीव या प्रसिद्ध कथासंग्रहाचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, शंकर पाटील. पावनखिंड या कादंबरीचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, रणजित देसाई. साखरेचे खाणार त्याला देव देणार या म्हणीचा अर्थ निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज. गर्दीत म्हातारा किती वेळ थांबेल याचा अर्थ न बदलता नकारार्थी वाक्य करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गर्दीत म्हातारा जास्त वेळ थांबू शकणार नाही.